ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिकोडी सदलगा मतदारसंघातून वाढीव मताधिक्य देणार, एकसंबा येथील जारकीहोळी यांच्या प्रचार सभेत प्रकाश हुक्केरी यांचे आश्वासन. चिकोडी सदलगा मतदारसंघात आतापर्यंत झालेल्या सर्व निवडणुकीत काँग्रेसला सतत मताधिक्य दिले. यावेळीही वाढीव मताधिक्य देणार. आम्हाला सोडून कार्यकर्ते वेगळे नाहीत. विकास कामाच्या बळावर कार्यकर्ते आपल्या पाठीशी आहेत. विरोधकांवर टीका करण्याची गरज नाही. सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने निवडणुकीत काम करावे, असे आवाहन विधान परिषद सदस्य व राज्याचे दिल्ली प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांनी केलं. एकसंबा येथील अन्नपूर्णेश्वरी सभागृहात काँग्रेस उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. गणेश हुक्केरी यांनी बोलताना सर्व नेत्यांनी प्रियंका जारकीहोळी यांना उमेदवारी दिली आहे. उच्च शिक्षित व उद्योजिका आहेत. दिलेल्या गॅरंटी योजनांची पूर्तता केली आहे. मतदारांच्या आशीर्वादाने 40 वर्षापासून कुटुंबावर राजकीय सत्तेची धुरा आहे. राज्य व केंद्रात काँग्रेसचे सरकार येण्यासाठी काँग्रेसच्या पाठीशी राहा, असे आवाहन केलं. प्रियंका जारकीहोळी यांनी बोलताना गॅरंटी योजना राबवल्या, अनेक विकास कामे झाली आहेत. आणखीन विकासासाठी व उर्वरित कामे पूर्णत्वास जाण्यासाठी काँग्रेसला मतदान करा, असे सांगितले. सतीश जारकीहोळी यांनी बोलताना पक्षश्रेष्ठींच्या आदेशावरून उमेदवारी मिळाली आहे. काँग्रेसने देशाचा खूप विकास केला. राज्यात सर्व खात्याच्या माध्यमातून योजना राबवल्या आहेत. गॅरंटी योजनांची पूर्तता केली आहे. भाजपने दिलेली आश्वासने पूर्ण केलेली नाहीत. सर्वांगीण विकासासाठी काँग्रेस बांधील आहे. चिकोडी भागात केवळ प्रकाश हुक्केरी व गणेश हुक्केरी यांचेच वारे असते, पण कार्यकर्त्यांनी दक्ष राहावे, असे आवाहन केलं.